गाईज हे बघा, बर्थडेला अक्का बघा, अखे ओट बिट फुटलं ते बघ. अगा लागते. ए ए, पडला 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 पडला. ए ए अरे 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 चालला एकटा बस.
तुझ्या
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज माझा वाढदिवस आहे. तर आता मी सर्वात पहिले फ्रेश वगैरे झालो आहे. तर आता आमच्या जरीमरीच्या मंदिरात चाललो आहे, तिथं दर्शन घेऊ. नंतर आपली सगळी पोरं जमा होती, त्याच्यानंतर आम्ही फार्म हाऊसला जाणार आहे. तर आजचा ब्लॉग जाम भारी होणार आहे. जेवढे नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि सगळ्यात पहिले लाईक करून जावा. तर चला काही पहिले जाऊ मंदिरात आणि मग दर्शन घेऊ. तर चला मित्रांनो, आता आम्ही फार्म हाऊसवरती पोहोचलोय. तर बघा इकडं पालने बिलने आहेत, एक नंबर काम आहे इकडं. ए तर चला काही आता जस्ट आलो आम्ही फार्म हाऊस वरती. आपली सगळी पोरं इथं. अरे ना हे बघा, काय काय करता ते, काय रे, ए काय काय चायला काय करू नका रे, व्हायरल झाली, फेमस आहे तू. तर गाईस तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो मी कुठे. हे बघा, एक नंबर फार्म हाऊस इकडे. वन डे आला काय मला रात्री घरी पण केक कापायचे अरे आहे का? हा उलटी करू नका का? हा नीट आहे चल, नाचाच्यात नाचाच्यात. गाई बघा स्विमिंग पूल कडक एकदम मलंगगडच्या बाजूलाच एकदम. हा बघा. तसला काही आता मी फोटो फोटो वगैरे काढतो आणि मग कपडे चेंज करतो मग. येडा झाले का, येडा दे दे बे घे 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 घे. तर मित्रांनो, सूरज भावाने मला गिफ्ट आणलंय, टी शर्ट आणले सेम. किती पन्नास हजारची आहे?
नाही नाही जास्त नाही.
हम्म सेम सेम. धन्यवाद
It's okay. मंडळ आभारी आहे.
बंधू आभारी.
एलन सोली.
अशी गिफ्ट आणत जावी. तर चला काही आता फोटोशूट पण झाले आमचा ना.
आता स्विमिंग पूल.
आता कपडे चेंज करतो आणि आपल्या पोरांची मजा तुम्हाला दाखवतो. आणि दाखवला पोरांची मजा. घे घे धर.
हे मार रे, उडी मार.
थांब रे.
गौऱ्या फोटो काढतोय का आता?
हो.
हे बघा गाईज, मजा करतायत.
नाही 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 नाही, घे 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 घे. ए नाही नाही. ए, घे. फेक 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 फेक. नाही नाही. ए दादूला उचला घरात.
ए मोबाईल कडे, मोबाईल कडे.
ए घे घे. ए, घे, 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 लागेल. ए, ए, झोपव झोपव. आपण आपण डायरेक्ट आपण.
यश गायकवाड हार्दिक स्वागत आहे. यश गायकवाड, यश गायकवाड, यश गायकवाड, यश गायकवाडाचं हार्दिक स्वागत आहे.
मारला पाटील थांब. मग मार.
घे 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 घे. ए गोट्या, ए गोट्या, घे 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 घे.
शुभ welcome bonus आहे की.
बेकार. अरे घे, अरे घे. अरे अरे अरे
हे तुम्ही भिडा किती, मला लाडा किती, तुम्ही भिडा किती, मला लाडा किती, द्या द्यायचा केवढा त्रास, द्या द्यायचा केवढा त्रास.
ए ए पडला पडला. पडवा पकड. ए समोर येऊ द्या त्यांना. ये ये. अरे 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 त्यांना एकटा बस. अरे अरे ए बेकार. ए काढलं बस, बंद कर, बंद कर, ए बंद कर, बंद कर, बंद कर. घे घे घे, टक्कल टक्कल घे. अरे काय चालू आहे? पडला पडला पडला. अरे अरे टक्कल टक्कल पकड घे. अरे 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 आलो आलो आलो. अरे अरे चापड, ए चापड.
अरे सरप टाकलं, सरप सरप टाकलं, सरप.
घे घे, उडी मार, उडी मार, उडी मार, उडी मार, उडी मार. अरे सरप टाकला. घे घे, उडी मार, उडी मार. अरे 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 काय आहे? अरे घे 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 सरप घे, सरप घे, सरप घे. आईला काय चालू आहे?
अरे अक्का सरप टाकलं, सरप.
सरप नुसती सरपची पावडर. घे घे इकडे घे.
कोणला कोणला आंघोळ करायची असेल ना तर सरप मध्ये येऊन नाचा.
मार, उडी मार. अरे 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 काय चालू आहे? अरे काय चालू आहे? अरे काय चालू आहे? गाईज काय टाकले? टाक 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 टाक.
ए गोट्या,
गौऱ्या गौऱ्या घे.
ए गोट्या.
अरे अरे जातो. टाक टाक. ए आलो आलो आलो. टाक टाक टाक. हे गो डोला करे डोला. हे डोला टाक, डोला टाक, डोला टाक. हे पडला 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 पडला. ए गौऱ्या, ए काय गौऱ्या, जायला काय? हे आकाश, अरे याच्या गावात. अरे काय चालू आहे? बडे हे लागला लागला. गाई हे बघा. आई बा आलो. आ बघू इकडे इकडे. जवळ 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 जवळ.
अरे
गाई हे बघा बड्डेला अक्का बघा, अखे ओट बिट फुटलं ते बघ. अका रक्त, ए रक्त निघायला लागला, रक्त निघायला लागला. हॅलो हॅलो.
करशील मस्ती, मस्ती करशील,
ए मस्त वगैरे मस्त वगैरे. यो यो यो.
करशील.
अरे भांडी घासाचा लिक्विड टाकले.
गाईज, त्या लोकांना अख्खी पावडर, शॅम्पू, निरमा टाकले. गाईज, गाईज, हे बघा, अख्खी आका साबणीचा पाणी. अरे काय, अरे काय, अरे घे सूरज घे. ए काय, अरे हलू गाय, आका शॅम्पूचा पाणी, शॅम्पू. ए डोले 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 पाणी.
डोले,
ए पाण्या सूरज, ए पाण्या, ए पाडला पाडला, ए पाण्या पाणी टाक सूरज, पाणी टाक, पाणी टाक. हे पडलं पडलं पडलं. आईच्या गावात आका साबणीचं पाणी झालंय. ए पाणी दे, पाणी दे, पाणी दे, पाणी. गावरे गावरे, आलो आलो. ए पाणी आण, ए पाणी आण, ए पाणी आण, पाणी आण, पाणी आण. टाक पाणी, टाक पाणी. हे चालला, हे डोले चालले, डोले चालले, डोले चालले. हे सुपारी सो आकाश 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 आकाश. हे आकाश, तोंड चोल, तोंड चोल, तोंड चोल, तोंड चोल, नीट चोल, नोट चोल, नीट चोल, नीट नीट नीट. ए उठा तुम्ही, उठा तुम्ही, उठा तिकडच्या. टाक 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 टाक. आपी ओली आलो. अरे पडला पडला. आईच्या गावात. ए नका रे नका, ए पाय तुटल. ए घे आकाश, घे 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 घे. थांब थांब. ए आकाश उठे, ए आकाश लागले, उठे, ए उठे उठ. ए रक्त ते आकाश, रक्त ते टाक. अरे अरे अरे, बादली मारली, बादली मारली. अरे पा पाणी. अरे कुठली बुटे गौऱ्या. ए नका, ए उठा, ए उठा, ए उठा, ए उठा, उठा. ए आका, ए नका, ए ए निघा, ए आका रक्त ते, ए निघा निघा, रक्त ए सूरज साफ करून घे. ए निघा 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 निघा. ए आका इकडे आका, आजच्या रक्त.
रक्त बघ, रक्त बघ, हे बघ रक्त.
गाईस, हे बघा, बड्डेला बड्डेला वाटला. ए आका जा.
टाकशील बापरे, सरप टाक.
आणि रोहित भाऊचं आगमन झालेलं आहे.
टॉपचा रोहित पाडे.
रोहित भाऊचं आगमन झालेलं आहे. रोहित भाऊ, काय सांगाल तुम्ही आता इथं? सांगा फक्त एक डायलॉग होऊ द्या.
एक डायलॉग ना
रोहित भाऊ, आता तुमचा नवीन डायलॉग काय?
नवीन आणले ना मेंदू भाई.
चालू बोल हो, चालू बोल सगळा.
नवीन डायलॉग फक्त सांग.
अंडी भांडी पोरू का सारी लुगडं सोडू?
अरे कडा.
सगळ्यांनी बोलू. एवढी नाही निघायची.
हे आणि कडकला तेल.
काही काय
चोल चोल चोल, ए चोल चोल, चोल ना, चोल ना.
काय अरे काय
ए चोल चोल, चोल ना, चोल ना.
अरे काय
पाणी टाक, पाणी टाक, हे पाणी टाक,
नका रे नका, व्हायरल होईल एवढा काही करू नका.
हे पाणी टाक, पाणी टाक.
व्हायरल साठी एवढं काही करू नका रे.
चोल ना, चोल.
घे पेन, घे पेन, घ्या घ्या, घे पेन, घे पेन, घे पेन, घे पेन, घे पेन, घे पेन. आता खपणारच आहे पेन. नको नको नको, आज घे पेन, हे बघ.
ए
अरे बाबा बाबा,
ए वत पाणी वत, पाणी वत ना, पाणी वत ना, ए पाणी वत.
हे नको रे, टाक डोळे, टाक. हे पाणी
स्विम, ए ए ए स्विमिंग पूल वर वाढव, ए स्विमिंग पूल वर वाढव.
हे होत, हे आकाश होत आकाश. आण ना पाणी, आण ना. अरे आग होईल.
पाटील पाय का हात काढ, हात काढ, हात काढ पाटील. अरे हात काढ पाटील.
हे थांबलो.
काय लावड्या, काय लावड्या मारतात. काय
ए पाटील, ए पाटील, चुप.
काय?
आपण मारा दोघांना, दोघांना मारा, दोघांना मारा.
एक्सपर्ट्स की तरह ट्रेड करें ग्रो के साथ। प्रेजेंटिंग ग्रो टर्मिनल, जहां आप सब कर सकते हैं एक।
भरून दे रे गं. ए अक्षय,
नंतर नंतर नंतर
हा मया.
नंतर नंतर
नंबर चौदा.
Happy birthday, happy birthday Akshay.
मलाच मागव वर तू.
नंतर अशीच आहे.
तो एसी नंबर चौदा.
हे दे ना, हे दे.
अक्षय
ए, थांब बघा, थांब ना बघा. जा तू, जा. जा, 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 तिकडे तू.
ऐकलं ना बाय.
जवळ, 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 जवळ.
तर चला गाईज, आता आमची मजा मस्त झालेली आहे. आपली इथं सगळी पोरं आहेत ना. आता आम्ही निघलोय इथं फार्म हाऊसच्या. हे बघा, बाकी मजा आली का नाही?
हो, मजात तवरी दिली तुम्ही.
कसली मजा दिली?
हा.
तू सांगा तुम्हाला.
तू टाईट झाला ना, तिथं मजा आली बाई.
मग टाईट तर मग बॉडी
तू काय कोण?
तसं काही आता आपली पोरं अख्खी निघल्या ते ना. मला घरी पण केक कापायचे, अजून आपली दुसरी पोरं पण येणार आहेत. तर आता आम्ही पा- पटापट फार्म हाऊसच्या निघतो इथून, कारण मला जाम जागेवर जायचे. तर मजा तर जाम खूप केली मजा इकडं. तर चला काही पटापट निघू आता.
ए थांब रे तुझ्या आईला. काय?
आता माझ्या बड्डेची तयारी चालली आहे. आमच्या पोरीला घेतले लिपस्टिक लावायला. परी नको लिपस्टिक.
ते मामाच्या बर्थडेला मला लिपस्टिक लावू दे.
परी बिकडे परी मामाच्या बड्डेला लिपस्टिक लावचे.
इकडे बघ, त्याच्याकडे बघ ना. मामाच्या
आता आता घाण सवय लावते. अरे चापट चापट दिला असेल चापट.
बर्थडे ना मामाचा.
कसला बड्डे? कुठली फ्रॉक घातले कलिंगड.
कलिंगड.
हे काय असं लोंबलं घे ना वरती हे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshay, happy birthday to you.
बोल,
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बोल काहीतरी बोल.
आम्हाला बोलून
काही
हा गाईज, मी अक्षयला गिफ्ट दिले. रुडीज वाल्यांच्यावरून शर्ट आणला आहे बघा.
ऍडव्हर्टाईज Thank you, thank you.
काय ऍडव्हर्टाईज केली हा. Akshay ऐक, आवडलं नाही तर परत चेंज करून ये.
काय चालत तुम्ही घेऊन जा.
न दे.
शर्ट दाखव पब्लिकला कसं आहे.
अरे म्हणजे तुला वाटलं साडी त्याच्यामध्ये.
सा- साडी आहे गोट्या, साडी आहे.
तुला वाटलं अरे तुला काय वाटलं मी पिशवी देते, साडी त्याच्यामध्ये. बघा
नाही, त्यामध्ये उलटी आहे.
बघा, सोन्याचं बटना चांदीची आहे, वाईट आहे, बटना चांदीची आहे.
अरे सोन्याचा शर्ट आहे.
चांदी वाईट असतात रे.
आवडलं नाही मग चांदी वाईट नसते, मग काय? सिल्वर, सिल्वर.
ग्रे असत, गिरे सिल्वर सिल्वर.
आई, आवडलं नाही परत जा, तुला कोणता कलर आणायचं ते आण.
हो, शंभर टक्के.
लाल आण, हिरवा आण, पिवळा आण, आण.
ओके ओके.
बहीण
आवडला
पण आहे.
भावाचा नाता.
हा रुढी.
तिबा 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 तिबा.
नाव काय दुकानाचं?
बस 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 बाबा बस.
परी परी
हो ना, पण गप ना खा किती खाते, उलट्या करशील त्या गोट गोट्यासारख्या ठेव.
ए परी गोट्या ये उलटी बॉय, उलटी बॉय गोट्या उलटी.
जा घरी बिरी झोपाय बा.